आत्ताची सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. राजस्थानमध्ये कोसळली शाळेची इमारत. या इमारतीखाली अनेक विद्यार्थी दबल्या गेल्याची माहिती समोर येत आहे. राजस्थानच्या Jhalawar जिल्ह्यातील पिपलोदी गावात आज सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. सरकारी शाळेची इमारत कोसळल्याने झाला भीषण अपघात. या अपघातामध्ये पाच ते सहा विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. घटनेच्या वेळी शाळेमध्ये सुरू होते वर्ग आणि अनेक विद्यार्थी इमारतीच्या आतील भागात उपस्थित होते. अचानक इमारतीचा एक मोठा भाग कोसळला आणि काही विद्यार्थी ढिगाऱ्याखाली अडकले. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून जेसीबीच्या सहाय्याने ढिगारा हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. शाळेच्या आजूबाजूला हजारो ग्रामस्थ जमा झाले असून वातावरणात हळहळ आणि अश्रू आहेत. सध्या Jhalawar जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची हजेरी चालू असून त्याच पावसामुळे शाळेची इमारत कमकुवत झाल्याची माहिती स्थानिकांकडून समोर येत आहे. काही दिवसापासून इमारतीला तडे देखील गेल्याचे बोलले जात होते, मात्र योग्य वेळी योग्य उपाययोजना न केल्यामुळे हा मोठा अपघात झाल्याचं समोर आलेलं आहे. या दुर्घटनेनंतर राज्याचे शिक्षण मंत्री यांनी गंभीर दखल घेत या घटनेतील दोषी कोणताही असो त्याच्यावर कठोरातील कठोर कारवाई केली जाईल, कोणालाही माफ करण्यात येणार नाही असे स्पष्टपणे सांगितले आहे. या घटनेवरती आपली काय प्रतिक्रिया? आपल्या भागात देखील अशा जुन्या जर्जर झालेल्या शाळा असतील तर त्यावरती शासनाने कोणते उपाय करावे, आपल्याला काय वाटते ते ते कमेंटमध्ये सांगा आणि N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.